नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात तो फक्त एक व्यक्ती नाही, तर 104 वर्षाचा जिवंत इतिहास आहे. समोर दिसतायत सोनवती Latur येथील चतुर्भुज पाटील. आजच्या काळात जिथे 40-50 वयात लोक आजारी पडतात, तिथे हे आजोबा 104थ्या वर्षीही तंदुरुस्त आहेत. ना गोळ्या ना डॉक्टर, बीपी नाही, शुगर नाही. आज त्यांच्या आयुष्यात एकही मित्र जिवंत नाही, पण त्यांची शिस्त, साधं अन्न आणि माडगं कण्या आजही त्यांना तंदुरुस्त ठेवते. मित्रांनो, जर तुम्हालाही दीर्घायुष्याचं आणि निरोगी जीवनाचं खरं गुपित जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये आता मी सोनवती आहे, तालुका Latur, जिल्हा Latur या गावात मी आलेलो आहोत. विशेषतः आपल्या सर्वांना माहित आहे की आपण सर्वजणांची एक सध्या मेंटॅलिटी झालेली आहे की 60-65 झाली की माझं आयुष्य संपलं, असं न म्हणता अशा व्यक्तीकडे आलेलो आहोत ज्याचं वय आता सध्या 104 वर्ष आहे, अजून फिट आहेत. तुम्ही बघू शकता, यांचं नाव आहे चतुर्भुज पाटील. यांचे 5 पिढ्या या ठिकाणी आहेत, पाचही पिढ्या स्ट्रॉंग आहेत. विशेषतः आपण बघू शकता की स्वतः 104 वर्षाचे असून देखील इथे उभा टाकलेले आहेत, एकदम स्ट्रॉंग आहेत. यांच्या जीवनामध्ये काय बदल झालेला आहे, कशामुळे 104 वर्ष जगलेत, आपण त्यांना विचारूया त्यांच्या जीवनामधलं जे बदल आहे. सर, आपण 104 वर्ष जगलात, तुमचं लहानपण कशा पद्धतीने गेलेलं आहे? लहानपण
लहानपण काय बंडाळीत बंडाळीतच गेलं मी.
कशामध्ये गेलं?
बंडाळीत खाण्यामध्ये कुठे कवा गडलं आपण बैल राखायचे,
हा, बैल राखायचे. हा, बर
पुन्हा धंदा आपणच करायचा, कवा गडी राहायचे कवा नाही, ह्याच्यातच गेलं.
बर बर. मग शेताकडे सर्व करायचं, शेतामध्ये काम करायचं, खायचं काय?
हा,
हा
खायचं काय काय नाही, कवा भाकर मिळालं तर कन्या माडकं खायची.
हा, कन्या मार्गे खायचं का? कन्या खायला तर ताकद यायची का?
काय चांगलं ताकदच.
हा, कसं चांगलं होतं का? हा, दूध प्यायचं का? दूध,
आता चांगलं मिळून ताकद गेली सगळे गेले.
हा, दूध प्यायचं का त्यावेळेस लहानपणी? दूध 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 गाईचं दूध प्यायचं का? पित होतो का? शाळा त्यांनी गेलतो का शाळेला?
जात होतो ना
कितीपर्यंत शिकलात?
चौथीपर्यंत.
चौथीपर्यंतच का?
बाकी
नाही का? बरं बरं. तुम्हाला लेकरं किती आहेत?
लेकरं तीन मुली, दोन मुले,
हा हा, 2 मुलं, असे 5 लेकरं आहेत का? बरं बरं.
एक वाढला थोरला.
एक वारला का थोरला? बर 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 बर. मला सांगा, तुमचं जवानपण कसं गेलेलं आहे? जवानपणी काय केलात तुम्ही? तरुणपणी काय केलात?
त्यांना कोणी काय शेतीचा धंदा सगळा गड्याबरोबर आपण बसून गड्याला हे करा ते करा नाही, स्वतः गड्याबरोबर कोणता बी धंदा.
हा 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 हा, स्वतः करायचं, स्वतः करू लागायचं का? बरोबर का? बर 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 बर. सकाळी किती वाजता उठायचं तुम्ही सकाळी?
सकाळी आमच्या त्यांना कोणी पहाटे उठायचे,
किती वाजता?
दोनला कवा एकला बी
हा, आणि काय करायचं उठून?
उठून कंडे कापायचे चालण्याचे,
मोठा
हा,
लाईट नव्हती ना
पुन्हा उपडायचे.
बर.
मोठा मोठा पाणी द्यायला मोठा.
हा, का
मोठा. आणि तुम्ही जे शेतात पाणी द्यायला जायचं का?
पण ते तिथून
हा हा. पहिले लाईट होती का? लाईट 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 होती का?
लेट लेट होती.
लाईट
लेट कुठली तेव्हा?
नव्हती का?
मोठा झोपायच्या हिल्ला मोठा नाही.
हा हा. असं. हा हा.
आम्ही ही धंदा केलेली.
बर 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 बर. हा.
गड्याला झाड धरायला लावायचं, आपण मोठा नाही.
असं का? असं का? हा हा. बघू शकता सर, 104 वर्ष आहे, तरी IQ level देखील चांगला आहे.
ते आमच्या धंद्याचं सगळं अवघडच होतं.
अवघडच होतं का? हा. तरी पण तुम्ही 104 वर्ष अजून फिट आहात.
काय आम्ही त्याच्यातून बी ढिलं पडत नव्हतो.
अजून स्वतः. हा. बर.
नाही, नंबर एक धंदा करायचा.
नंबर एक एकदम. नंबर एक धंदा करायचा का? हा.
म्हणजे काय होतं, पाऊस काळ होता, कॉपी खायचं कोण नाही.
हा. नाही पिकायचं. हा
एक बांधकडी नाही आमच्या काळात.
हा.
हां,
काय कसे कसे भानगडी राहायचे तुमच्या काळात?
काय असली बांधकडी,
हा
17-12 कुर्ते शिवून लेवायचे.
हा. आता तर टाईट हाव की एकदम.
आता काय हो,
एकदम modi जॅकेट. हा
आता मग त्याला डाग पडा बागणे मला ही मिळालं जास्त टाकून पिसून लावायचं.
हा हा हा. हा हा. असं का?
आता काय नाही.
पहिलं कसं होतं?
हे आहे का?
असं का? हा. रात्री किती?
काही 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 नव्हतं.
हा हा
इथे एक चिखलाची घरं बांधलेले, पाऊस लागला की पडायचे.
हा. घरही पडायचे का? हा
त्या मातीवर धोंड्यावर बसून जेवायचं.
हा.
असलं आमच्या काळात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
बंडाळी बंडाळी
बंडाळी बंडाळी. हा.
आमच्या देखच बायला आठाने गण्या रुपया होता त्या काळापासून.
असं का? किती रुपये तुमचा रोजगार होता एका दिवसाला?
हा
एका दिवसाला रोजगार किती होता?
काय
एका दिवसाला माणसाला रोजगार किती होता?
आठाने
8 रुपये मध्ये एक दिवस काम करायचं.
एक दिवस बैल रुपया.
बाईला रुपये. बर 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 बर.
त्या कामात काळात मैली हिरी पडली होती.
हा हा
पाटील होते.
हा.
मग आमचे करणार कोण पाटील सुलती
हम्म
ते बापाला म्हणजे बाबे हिर काढायची आहे पडलेली, हे करायचे करा.
हम्म हम्म.
आपण माझं काही नाही की म्हणजे का काय करावं.
<laughs> असं का? हा
ती मालक म्हणला निमेवाला, भाऊ तुम्हाला चांगलं पाणी बुडवून जाता नाही बघा हिरीत म्हणलं.
हा. हम्म. हा हा
हा
हा
मग हिंमत केली पाटील नाही.
हा
इनाम लावले 1600ला.
हा.
हा एक वरीस त्याच्याबरोबर झट लागली.
हम्म. वा.
हां, शेवट काढली.
हम्म हम्म.
खरी आमची चुलती.
बर
आम्हाला कवा लागत राहतील सध्याला तेव्हा घरला बघायचं.
बर बर. हा, असं का?
लय शाळेला लगा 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 लय गडी.
हम्म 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 मला सांगा ना, तुम्ही जास्त कुठलं खायचं अन्न तुमच्या काळामध्ये?
हा,
अन्न कुठलं खायचं जास्त?
अन्न कुठलं म्हणलं तर कवा तर भाकर मिळाली तर कन्या माटकीच खायचे.
हा हा. कन्या मार्ग जास्त होता का त्यावेळेस? कन्या मार्ग खाऊन देखील तुम्ही चांगले राहिलात.
बरं, चांगलं होतं.
हा, तुमच्या बरोबरचे मित्र आहेत का सध्या?
हा,
तुमच्या वयाचे मित्र आहेत का सध्या?
सध्या
तुमच्या वयाचे मित्र आहेत का जीवन सध्या? तुमच्या वयाचे माणसं जवळ आहेत का आता सध्या?
नाही कोणी
कोणीच नाही का? समजा देवा घरी
गावात. मॅच वाढ आता
गावात तुम्हीच आहेत का 104 वर्षाचे?
म्हणतात बरं का लोक, मी काही गावात हिंडत नाही.
104 वर्ष तुम्हीच आहेत का?
म्हणजे लोक आले म्हणजे भाऊ तुमच्या वयाच्या बाजूला लागली बाबा.
हा, तुमच्या वयाचं कोण नाही. 104 वर्षाच्या त्यांच्या वयाचं कोणीच माणूस राहिलं नाही.
आमची नातू म्हणजे अजून 10 वर्ष असा भाऊ अरे कशाला म्हणू आता झालं सगळं नातू परतून बघितले
हा. म्हणजे 5 पिढी बघू शकता, इथं 5 पिढ्या आहेत इथं.
का बघायचं?
म्हणजे यांचे मुलगा आहे, मुलाचा मुलगा, मुलाचा मुलगा, त्याचा मुलगा, असे जवळपास 5 पिढ्या या ठिकाणी आहेत आणि गावातले देखील या ठिकाणी मंडळी आहेत.
परतून सुद्धा बघितलं असं काय शिल्लक काय राहिले.
हा हा, आता काय तोंड राहिले का? बघू शकता की खरंच यांचं आरोग्य चांगलं राहायचं सर्वात मोठं कारण जर बघितलं त्यांनी आहार चांगलं होतं आणि शेतात काम करायचे. आताची पिढी काय, काम कमी बोलणं जास्त झाले. त्याच्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आहार चांगलं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे ते झालं.
म्हणजे बोलणं जास्त आणि काम कमी आहे
आता म्हणजे लाख रुपये देऊन ते गडी 10 वाजायला चालली शेताला.
शेतला. हा, पहिले किती वाजता जायचे गडी?
मग आता काही म्हणायला गेलं नगदीने मग उचलायचं आणि ही काय असलेलं म्हणायला गेलं तर अरे राहिले तुमची नोकरी आणि जाम पोचलेलं कसं मिळेल तो जी.
हा, दुसरे.
अरे का करत सगळं बाकाच म्हणावं. हा, चांगल्या गड्या म्हणायचं बस.
बस बस. आणि पहिलचे लोक किती वाजता यायचे शेतामध्ये?
हा,
पहिलचे लोक किती वाजता यायचे शेतामध्ये?
कोण
पहिल्याचे गडी किती वाजता यायचे शेतामध्ये काम करायला? नोकरीचे गडी.
पहिले रात दिवस पडून राहतो ते काय संख्याला जागल पडली की रात दिवस राहायचे.
हा, तिथंच का? आता नाही. हा, हम्म
आणि आता काय टाईम बघायला
हम्म. <laughs>
आमच्या काळात चांगलं होतं.
बघू शकता 104 वर्ष असून देखील यांची मेमरी पॉवर किती स्ट्रॉंग आहे मित्रांनो. याचं कारण काय की यांच्या लहानपणी शेतामध्ये काम पण केलेत, योग्य आहार पण घेतलेत आणि कुठल्याच पद्धतीने व्यसन नाही. 104 वर्षाचे आहेत, आजू देखील स्ट्रॉंग आहेत. ह्यांचे मित्र गावामध्ये कोणीच नाही आता सध्या बरं का, हे एकटे गावामध्ये आहेत आणि अजून मला वाटतं 10-20 वर्ष काही होणार नाही, एवढं स्ट्रॉंग आहेत.
चांगलं आहे.
म्हणजे किती दिसते एकदम एकदम भारी आहेत. बघू शकता असं एकदम टाईट थांबलेत. आता हे बाजूचे लोक आता लगेच बघू शकता की यांची रोग प्रतिकार शक्ती कमी झाली, पण अण्णा एकदम एकदम टाईट आहेत. याचं कारण काय की चांगले विचार होते यांचे आणि आरोग्य चांगलं होतं, त्यामुळे यांची तब्येत चांगली आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रातील भारतातील सर्व नागरिकाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण 60-65 झाले की मदत झाले असं म्हणू नका. आरोग्यावर लक्ष द्या, आपलं आरोग्य आपली जबाबदारी सांभाळा. जसं 104 वर्षाचे असून देखील फिट आहेत आणि यांची मेमरी पॉवर लहानपणापासून आतापर्यंतची सर्व माहिती आहे, तसं माहिती होईल. त्यामुळे दारू, गुटखा, बिडी, सिगरेट हे सर्व सोडा, निरोगी राहा. जय हिंद, जय भारत.